जेवण करायला दिवाळीचा बाजार.
तर हाय नमस्कार.
माझ्या व्हिडिओचं टायटल.
हा बघा, अगोदर घराच्या कडं ना सगळं औषध फवारलं, पिवळं चुटूक गावात झालं, पुन्हा खुरप्यानं काढलं आणि सगळं गावात त्या का त्या तिथं जाळलं, सगळं पटांगण केलं बघा म्या. कसं आहे फंटास्टिक. आणि इथं बाथरूमला लय झाड थटत होते ना, हा का सोनीनं कसं तोडून गुंड सुंड केलं सगळं.
काय ग? या झाडांना असं टिपक टिपक काड्या.
हे आंघोळीला बाथरूम केलं या आंघोळीसाठी, आणि तिकडं टॉयलेट बाथरूम.
अयो,
काय माहिती का, कमेंट आल्या होत्या तशा, अगं राधे ह्याला बाथरूम म्हणत नाही ती, ह्याला टॉयलेट म्हणते ती. आता आम्हाला काय कळतंय बघा, आम्ही का नाही संडासाच्या ह्याला बाथरूम म्हणतो ना, आंघोळीच्याला न्हाणी म्हणतो, <laughs> त्याच्यामुळं सगळा राडा झाला या. तर गेली होती मी मगाशी सोनीच्या इकडं, सगळं काम आवरलं, तर धुणं राहिलंयच. ठेसा खायसाठी गेली होती सोनीच्या इकडं. मग म्हणलं एकटीला काय व्हायचं नाही, तर सोनीला पण बरंच काम होतं. ह्याचं काय बाई ज्वारी ही ती तिनं पसरली होती बाहेर. म्हणलं चल तुला उपनू ही लागती म्हणलं ज्वारी, मी मला एवढा खडा भरू लाग म्हणलं. ही खडा आहे इथं लय मोठा आहे. हे पहिलं त्यांना बाथरूम केलं ना, त्याचा तो खड्डा आहे. आता त्या खड्याला भरपूर असा मुरुम लागतोय, आपण आता मुरुमाचं सध्या वांद आहे. म्हणजे कसं गाड्या ही ती JCB असल्याशिवाय नाही ना मुरुमाचं होत. मग म्हणलं चल बाय म्हणलं, मला इथलं झाडं झुडपं तोडून आपण तेवढा खड्डा भरू म्हणून सोनीला मदतीला घेऊन आली मी. मदतीला घेऊन आली. आता एक अडचण झाली बघा, दिवाळी आली जवळ, दिवाळीचा भरायचा होता बाजार. त्यांच्या मालकाचा आला फोन, म्हणलं आजच्या दिवस घ्या सुट्टी, म्हणलं मागल ते 4 दिवस सुट्टी घेतली, म्हणलं तुम्ही काय काम केलं नाही काय नाही, म्हणलं आज घ्या सुट्टी, म्हणलं आपण किराणा भरू, म्हणलं दिवाळीचा मला भरून द्या म्हणलं, मग पुन्हा जावा म्हणलं, आहे का नाही. पुन्हा दिवाळी त्यांना लक्ष्मीपूजनला गाड्या ही ती पूजायच्या असत्या त्या, पुन्हा काय सुट्टी भेटायची नाही. कसं हे सीझन त्यांचं चालू आहे ना, त्यांची कपड्यावर गाडी चालू आहे, म्हणजे त्यांची गाडी जी आहे का नाही ती कंपनीतनं कपडे आणते आणि शोरूमला का काय का म्हणतात, जाऊ द्या कुठं बी असू द्या मला माहीत नाही, मोठे मोठे मॉल आहेत तिथं त्यांची गाडी खाली होती.
रात्री 2 वाजता आलं आणि हा बघा सकाळी तर आज जेवायला बसलं, नेमकाच फोन आला. मग जातो म्हणलं. आता दिवाळीचा बाजार भरायचा होता, बघू आता माझी मी भरून आणन. तर आता माझ्या नवऱ्याचं आणि भावाचं तर बिलकुल जमत नाही. आणि दोघं जण गेले ते बघा गाडीवर. मला तर तीच टेन्शन आलं या. आता त्याची टपरी टपरी तर मरणाचा माल भरला होता त्यानं. पहिला माल तर काय संपला, पैसं गमवलं, पुन्हा पाकिट घावलं पण त्यात पैसं नव्हतं. दुसरा माल भरून आणला, 2, 4, 8, 10 दिवस चालवले असेल आहे का ना सोने टपरी, 8 दिवस. तर आज छोकलीच्या बापासंग गेला. आता त्याच्या किल्ल्या दिल्या त्या सोनीकड.
काय करते घेऊन?
हा.
अगं तिथे
आता सोनी झाली बघा टपरीची मालकीन.
हम्म.
आता सोनी टपरी चालवण. मी म्हणलं तुम्हा दोघांना बी चालवायच्या नसल्या ना तर द्या म्हणलं मला, मी तर चालवते म्हणलं. फरक एवढाच आहे की मी वडापाव नाही करायचे म्हणलं, पण माझं मी काही बी चालवण. फुक्कटच्या फाकट महिना गेला बघा तसाच.
कुणाचं तुझं ना?
त्या टपरीचा इन्कम बुडला की. भावाला माझ्या चेष्टा केलेली खपत नाही, सहज बोललेलं खपत नाही. आणि नवरा तर माझा, मला तीच टेन्शन आलंय बघा आता. आता त्याच्या संग बोलत नसल्यामुळं मला काय मध्ये बोलायला येईना, नको जाव की काय असं म्हणा येईना. आणि नवऱ्याला काहीच म्हणायला येईना, कारण नवरा माझा कसा नको म्हणाल. ते म्हणलं ते चल मी येतो मी येतो म्हणायला लागला तर मग मी म्हणजे, आणि समोरासमोर असल्या मला काहीच बोलायला घावलं नाही. आणि मी जर फोन केला असता छोकलीच्या बापाला तर माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकलेला आहे. एकतर उद्योग आहे का माझ्या मागं. लय उशीर 2 दिवस बदली बघा ते नंबर ब्लॅकलिस्टनं काढायचा म्हणलं तरी, पण निघलाच नाही. कसा पडलाय कुणास ठाव, कसला पडलाय, सायलंट सायलंट कॉल असं दाखवत आहे का ना. एक रिंग वाजते फोन कट होतोय. आणि म्हणजे ब्लॅकलिस्टला कसं असतंय सेम तसंच झालंय. आणि नंबर तर अख्खा फोन चाळला तर कुठं सुद्धा ब्लॅकलिस्टला नाही. ट्रू कॉलरला बघितलं, फोनमध्ये बघितलं, पण नंबर तर कुठं ब्लॅकलिस्टला नाही. एक रिंग वाजते फोन कट होतोय. मग आता छोकलीच्या बापाला जर फोन करायचा म्हणलं तर मग ऑनलाईन कॉलच, ती बी नेट त्यांचं चालू असलं तर ठीक आहे, नाही तर नाही. कसं आहे सोने बघ ही पंचायत. जाऊ दे आता. तिथं आणलंय शेण, आता ती सारवायचंय. तर सोनी तोडती बघा इथं झाडं. ती म्हणत होती ह्या इटा पण त्यात टाकून देऊ त्या खड्यात. मी म्हणलं राहू द्या अगं, चुलीला आडूसा ही ती करायला येईल म्हणलं.
आणि मुरुमा काढायचा म्हणलं तर हाय मसरू मुरुम बरं का, पण खांदायला जरा अडचण होईना आम्हाला, खांदायला नाही यायचं. पण जेवढे आहे ना घाण घुण ते सगळं झाडा झुडपाचं ती तोडलेली, ही इकडं बारकी चिरकी झाड आहेत ना ती सगळी खड्यात टाकून देऊ, पण वरण गाणं दगड धोंड टाकू मोठी मोठी आणि घेऊ खडा बुजवून.
छकुल्या, विळा आहे का बघ बरं तिथं दुकानात विळा.
इळ्यानं कापून निघल ना.
हा, ही बुडात निघत नाही आणि हात्या पण ह्याला धारच नाही.
हे तर कुणाकडे नाही का ग?
नको पण आपला.
जया काकून मला लय आग उठायला लागले बाई माझी, लय आग उठायला लागले, पण जाऊ द्या, लय बरं वाटलं मला. <laughs> माय मान दगडानं जी घासली त्यांना ते आता हे घाम येईल तसंच आग उठायला लागली या.
हो काय तर मग चिटकवली का नाही?
तर चला मी इथलं काढू लागते तिला, हे काढायचं आहे सगळं आम्हाला राडा रोडा इथला.
काय होतं काय
ते कसं आता व्हिडिओ करायला लागलं की मोबाईल माझ्या हातात म्हणलं किती बिनकामाचं दिसतं या.
कोणता
सोनीनं तो का ते काल झाड एवढं अख्खं सगळं करंजीचं झाड तोडलं, लय नडायला लागलं म्हणून. आता दिवाळीचा बाजार भरावा कसा ती पंचायत पडली मला. तसं तर मी काय दरवर्षी दिवाळी करतच नाही, आली स्वाती तर करणार आहे, नाही तर नाही, मला तर एकटीला करणं होत नाही. आणि तुम्ही सगळे म्हणता का नाही छकुली काय कामाची नाही, कावी लय कामाची आहे. कावी माझ्यापाशी काम करते आणि छकुली का नाही तिकडं चुलतीपाशी काम करायचे, इथं सोनीपाशी काम करते, माझ्यापाशी तिला गोळा उठतो. उठतो का ना काव्या? कावी माझी किती कामाची आहे, सगळ्यांना कौतुक केलं, सगळ्यांना माझ्या कावीचं कौतुक केलं.
मी वाचले की कमेंट.
मग तर चला भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. त्या चालल्या त्या पाण्याला. आणि दुकानात ना एक दुधाची पिशवी आणायची, बल आणायचं दोन काय, आणि जार भरून आणायचा.
बल
ते चालली पाण्याला, फोन पेवर आहेत पैसे.
ओके, नोट फाटलेली मी जोडली.
ती चालत नसते तशी, तू जोड नाही तर काय बी कर, पण ती चालत नसते.
अगं मम्मी, कोण आहे आम्ही?
हा.
सकाळी आम्ही मी दीदीने कसली नोट चालवली.
कसले उंदरानं खाल्लेले?
तिकडून बी फाटली, तिकडून बी फाटली. अशी धरली, अशी अशी करून धरली. धरा दोन कुरकुरे द्या, दोन दोन जम्पच्या गोळ्या द्या. त्यांनी बी दिले, गडबड टाकलं की असं म्हणजे महागारी वळून बघितलंच नाही की त्यांनी आम्हाला.
फटक्या नोटा चालवतात बघ सोने, तुझी लेक आणि लेक लोक. तर चला हे व्हिडिओ इथं संपला. आता एवढं घेतो घाण घुण काढून इथल्या घराचा राडा कडन आणि ती खडा बुजवून टाकतो तेवढा.
का तरी पाप
भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. जाऊ द्या छोकलीला पाण्याला.